मनोरमा मल्टीस्टेटच्या चेअरमनपदी शोभा मोरे यांची तर व्हाईस चेअरमनपदी शिल्पा कुलकर्णी यांची निवड करण्यात आली.
सोलापुरातील इंदिरानगर, विजापूर रोड येथील मनोरमा मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीची सन 2024-25 ते सन 2029-30 या पंचवार्षिक सालासाठी संचालक पदासाठीची निवडणूक प्रक्रिया सेंट्रल कोऑपरेटिव्ह रजिस्ट्रार, नवी दिल्ली यांनी नियुक्त केल्याप्रमाणे निवडणूक निर्णय अधिकारी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या मार्गदर्शनाखाली नुकतीच पार पडली. यावेळी सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून उपजिल्हाधिकारी अमृत नाटेकर तसंच सहकार अधिकारी राजू ढोणे यांनी निवडणुकीचं कामकाज पाहिलं. विशेष म्हणजे ही निवडणूक बिनविरोध झाली. यावेळी अध्यक्ष म्हणून शोभा मोरे, उपाध्यक्ष म्हणून शिल्पा कुलकर्णी मोहिते, कार्याध्यक्षा म्हणून डॉक्टर मिताली मोरे तसंच संचालक म्हणून डॉक्टर रुचा मोरे पाटील, प्रशांत शहापूरकर, मिलिंद भोसले, मधुकर आठवले, मोहन गायकवाड, अजय मोरे, कमलाकर पुजारी, ॲडव्होकेट वकार अहमद खान, स्वप्नजा गायकवाड, श्वेता हुल्ले, डॉक्टर मनीषा पाटील, पांडुरंग पाटील आदींची निवड जाहीर करण्यात आली. या नूतन संचालकांपैकी चेअरमन आणि व्हाईस चेअरमन पदाची निवडणूक शुक्रवारी सकाळी 10:30 वाजता पार पडली. यावेळी अध्यक्ष आणि उपाध्यक्ष पदासाठी प्रत्येकी एकच अर्ज आल्यानं शोभा मोरे यांची चेअरमनपदी तर व्हाईस चेअरमनपदी शिल्पा कुलकर्णी मोहिते यांची निवड निवडणूक निर्णयाधिकारी अमृत नाटेकर यांनी जाहीर केली. याप्रसंगी मनोरमा बँकेचे chairman Shrikant More, vice chairman Santosh Survase, doctor Sumit More, doctor Rucha Patil More, कार्याध्यक्षा अस्मिता गायकवाड, संचालक गजेंद्र साळुंखे, दत्ता मामा मुळे, पुरुषोत्तम साखरे, ॲडव्होकेट दीपा भोसले चव्हाण, मल्टीस्टेटच्या CEO Kavita Kulkarni, deputy CEO Arundhati Naidu आदींची उपस्थिती होती. यावेळी नूतन चेअरमन शोभा मोरे तसंच व्हाईस चेअरमन शिल्पा कुलकर्णी मोहिते यांचा सत्कार करण्यात आला. या सत्काराला उत्तर देताना शोभा मोरे म्हणाल्या की समाजातील तळागाळातील महिलांना सक्षम करण्याचं काम मनोरमा मल्टीस्टेटच्या माध्यमातून केलं जाईल. यासाठी तुम्हा सर्वांची साथ महत्वाची असल्याचं त्यांनी सांगितलं. अजय मोरे यांनी सूत्रसंचालन करून आभार मानले.
मिष्टी बाय याना, सोलापूर शहरातील मिठाई व नमकीन क्षेत्रातील एक सुप्रसिद्ध नाव मिष्टी बाय याना. सर्व खाद्यपदार्थ टेस्ट, क्वालिटी व व्हरायटीमध्ये अभूतपूर्व. आमची स्पेशालिटी सँडविच, समोसा, सीताफळ बासुंदी, मिष्टी स्पेशल प्युअर गोविंद घी सोन रोल. क्वालिटी आणि फूड व्हरायटीसाठी एकमेव नाव मिष्टी बाय यांना. यांना the veg street, catering क्षेत्रामधील एकमेव नाव. शॉप नंबर 7, जवाहर वसतिगृह, पार्क चौक, सोलापूर 413001. फोन 9522877779.